फलटण महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात रुपाली चाकणकर यांचा मोठा गौप्यस्फोट. IC committee कार्यरत आहे. IC कमिटीकडे डॉक्टरांची तक्रार नव्हती. पोलीस आणि डॉक्टरांची एकमेकांविरोधातली तक्रार होती. चौकशी समितीने ही तक्रार निकाली काढली होती. पोलिसांची फिट अनफिटची तक्रार होती. पेशंटला उशिरा तपासण्याची पोलिसांची तक्रार होती, तर रात्रीच्या वेळी पेशंट आणले जातात, अनफिट केलं जातं असं या डॉक्टर महिलेची तक्रार होती, अशी माहिती राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी दिली आहे. फलटण महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात त्या बोलत होत्या. 3 वेळा बदली करण्यात येत होती, पण या डॉक्टर महिलेनं फलटणच हवंय म्हणून सांगितलं होतं. पोलिसांनी CDR काढला. गोपाल बदनेशी जानेवारी ते मार्चपर्यंत संवाद झाला. त्यानंतर संवाद नाही. प्रशांत बनकरसोबत संवाद होता. लक्ष्मीपूजनाला डॉक्टर महिला प्रशांत बनकरच्या घरी दिवाळीसाठी गेल्या. फोटो काढण्यावरून मोठा वाद झाला, भांडण झालं, त्यानंतर त्या घरातून निघाल्या, अशी माहिती रुपाली चाकणकर यांनी दिली. बनकरच्या वडिलांनी तिला समजावलं, त्यानंतर ती हॉटेलला गेली. तिने रात्रभर प्रशांतला मेसेज केले, त्याचा फोन बंद होता. मी आत्महत्या करेन वगैरे मेसेज केले होते. यापूर्वीही तो आत्महत्येची धमकी दिली होती असं प्रशांतने तिला म्हटलं होतं, असं रुपाली चाकणकर यांनी म्हटलंय. आज किंवा उद्या PM report येईल, पण ही आत्महत्या असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. गोपाळ बदने आणि संपदाचं लोकेशन एकत्र आहे का ते चेक केलं जाईल. लोकेशन सापडल्यावर कारवाई होईल. पोलीसही बदनेकडून माहिती घेत आहेत, असं रुपाली चाकणकर यांनी म्हटलं आहे.
यामध्ये महिलेची पहिली तक्रार असल्याचं कळतंय, पोलिसांची दुसरी तक्रार होती असं सांगितलं जातं. तुम्ही आता चौकशी केली, नेमकं पहिली तक्रार कोणाची होती?
याच्यामध्ये डॉक्टरांची पहिली तक्रार आहे, पण जनरल डायरी करत असताना मे महिन्यामधला रेकॉर्ड जे आहे ते पोलिसांनी नमूद केलेलं आहे, त्याच्यामुळं जनरल डायरी ही मे महिन्यातली आहे. त्याच्यानंतर डॉक्टरांची तक्रार ही जूनमधली आहे आणि जुलैमधली ही पोलिसांची तक्रार.
4 महिन्यापूर्वी त्यांनी अर्ज दिला होता आणि त्याच्यावर काय कारवाई झाली हे माहितीच्या अधिकारातही त्यांनी माहिती मागितली होती, मात्र त्यांना काही मिळालं नाही असं त्यांचं म्हणणं होतं.
4 महिन्यांपूर्वीची जी तक्रार त्याच्या संदर्भातच मी आत्ता बोलले. एकमेकांच्या विरोधात त्यांची तक्रार होती, त्याच्यासाठी चौकशी समिती स्थापन केली होती आणि या चौकशी समितीने जे आता मी तुम्हाला अहवाल वाचून दाखवला की त्यांच्या पोलीस अधिकाऱ्यांशी बोलताना त्यांनी व्यवस्थित बोलावं किंवा त्यांची पदस्थापना बदलण्यात यावी अशा स्वरूपाचा चौकशी समितीचा हा अहवाल होता आणि त्याच्यानंतर ही केस निकालात काढली होती.
ताई, त्या तक्रार अर्जात संबंधित पोलीस अधिकारी त्रास देत आहेत असं त्यांनी मेन्शन केलं होतं.
दोन्ही
त्यावेळी जर पोलिसांनी गांभीर्याने त्या तक्रारीची दखल घेतली असती आणि संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई केली असती तर ही वेळच आली नसती असं वाटत नाही का? कारण या तणावातूनच त्यांनी हे सगळं केलेलं असल्याचं सध्या दिसतंय.
याच्यामध्ये डॉक्टरांनी जी तक्रार केली होती ती त्यात जो आत्ता आपण विषय बोललो की काही सर्टिफिकेट जर ते फिट नसतील तरी फिट सर्टिफिकेट मागतात आहेत किंवा उशिरा आरोपीला घेऊन येतात आहेत. एका पॉक्सोच्या केसच्या संदर्भात त्यांनी तपास करण्यासाठी नाराजी व्यक्त केली की मी आता करू शकत नाही. मग डॉक्टर धुमाळांनी त्यांना काउन्सिलिंग केलं की हा आपला जॉब आहे, रात्री किती उशिरा पेशंट आलं, आरोपी म्हणून आलं, शेवटी त्यांना ते कोर्टात घेऊन जाणं किंवा त्यांना कस्टडी देणं ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. त्याच्यामुळे डॉक्टर म्हणून आपला जॉब आहे की किती उशीर झाला तरी आपल्याला ते पेशंटला चेक करावं लागेल. तुम्हाला जास्त ताण आला तर तुम्ही मला फोन करत जा, मी तुमच्या मदतीला चेकअपसाठी येतो. अशा पद्धतीने त्या दरम्यानचा त्यांचा संवाद सगळा झालेला होता.
पण ती पोलिसांनी तक्रार जी निकाली काढली ती गांभीर्याने घेतलीच दिसत नाहीये ताई.
हा, मग तो त्याच्यासाठी चौकशी समिती नेमली. चौकशी समितीमध्ये मी तुम्हाला जो अहवाल वाचून दाखवला तो चौकशी समितीचा अहवाल आहे एकमेकांच्या विरोधात. आणि मग ते
आमदार यांनी पुण्यात पत्रकार परिषद घेतली, ही आत्महत्या नाहीये, ही हत्या आहे असा त्यांचा आरोप आहे आणि पोलिसांनी मूळ जी आत्महत्या करताना जी सुसाईड नोट आहे ती गायब केली आणि ही खोटी सुसाईड नोट आहे असा त्यांचा आरोप आहे.
मला असं वाटतं की आपण खरं तर घडलेली घटना ही दुर्दैवी आहे. अशा पद्धतीने उच्च शिक्षण घेतल्यानंतर सुद्धा एक चांगलं आयुष्य जगण्याचं स्वप्न हे प्रत्येक मुलीचं, महिलेचं असतं. अशा पद्धतीने हत्या होत असताना किंवा आत्महत्या होत असताना खरं तर मला असं वाटतं हा तपास पूर्ण होत असताना आपण ह्या यंत्रणेला सहकार्य करूयात. विरोधकांचं काम असतं विरोध करणं, विरोधात बोलणं. हा तपास घटना घडल्यापासून मी स्वतः SP असतील आणि त्या तपास यंत्रणेच्या संपर्कात आहे. आम्ही जातीने याच्यामध्ये लक्ष देतोय. तुमच्यासमोर सगळी घडलेली घटना मांडली, हे पुरावे याच्यामध्ये आहेत, पण सगळ्याच्या सगळ्या पत्र असतील किंवा जी माहिती असेल तपासामध्ये काही अडचणी येऊ नये म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत सांगू शकत नाही. पण आयोगाचे अध्यक्ष या नात्याने हा तपास पूर्ण होईपर्यंत आम्ही त्याचा पाठपुरावा करू. हा तपास फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालेल. लवकरात लवकर न्याय देण्यासाठी निश्चितपणाने ही आमची पाठपुराव्याची भूमिका राहील.
Bureau report, SBN Marathi.